नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, झाला का चहा पाणी? माझा तर काही चहा वगैरे नाही झाला अजून. कुकरमध्ये डाळ शिजवली, इकडे भात टाकला शिजायला, तिकडे दूध गरम होत आहे. आणि आता आता थोडासा बाजार घेऊन आले. बघा, कढीपत्ता आणला, आपल्या पोहे बनवायला लागतोय कढीपत्ता. आवळा आणलाय, थोडासा आवळा टाकलाय तोंडामध्ये, खाते आवळा, तुरट लागतं लय. आणि भेंडी आणली पाव किलो. बघा, भाजीला महाग झालेली. मिरच्या आणल्यात पाव किलो, वीस रुपयाच्या पाव. बघा मिरच्या, मेथी आणली चाळीस रुपयाला पेंडी, एवढीच पेंडी चाळीस रुपयाला आणली. म्हणलं आता घेऊन घेऊन आता किती दिवस तरी नाही घ्यायची बरं, महाग आहे तर खावा तर लागतेच ना. त्याच्यामुळे म्हणलं चला आता घेते. मग एक आणली एवढी चाळीस रुपयाला. आता ही नीट करायची. आणि बटाटे आणलेत, कोथिंबीर आणली, ही चाळीस रुपयाची आणली. कढी कढीपत्ता ठेवलाय वरती तिकडं. ही कोथिंबीर आणली, बटाटे वीसचे अर्धा आणले, भेंडी आणली तीसची पावशेर, मिरची आणली वीसची पावशेर आणि कोथिंबीर आणली. आता थोडासा चहा बनवते, दूध झालंय गरम, भात टाकला शिजायला. इकडं डाळ शिजली. चला आता घेते आवरून. आज एवढा बाजार आणला. भेंडी मस्तपैकी तीन चार पाण्याने धुवून घेतली. आता भेंडी चिरून घेते, भेंडी बनवते. घेतली, आता भेंडी बनवते मी मस्तपैकी. कांदा जिरं टाकलं तेलामध्ये आणि भेंडी आता मस्तपैकी आपल्याला करायची. इकडे तयार होते आता, पाच मिनिटात होईल. हिरवी मिरचीमध्ये केलेली आहे. कांदा जिरं टाकलंय, मीठ टाकलं. इकडं आपली डाळ तयार झालेली आहे, वरण मस्तपैकी असं. आता ही चिरून घेतलेली कोथिंबीर आपण टाकू वरून.
हे बघा, असं वरण आपलं तयार झालेलं आहे. भात पण तयार झाला इकडं. मेथीची भाजी साफ करून घेते, तोडून घेते. मस्त आहे कवळी. हे बघा छान अशी चाळीस रुपयाला भेटली एवढी पेंडी. तर चला मी आता साफ करून घेते, म्हणजे आपल्याला सकाळच्याला तयार होईल. भाजी साफ करून झालेली आहे. आता सकाळच्यासाठी झाडू मारून घेते. थोडासा कचरा झाला आहे घरामध्ये, झाडू मारते आणि चहा करून घेते. आता चहा बनवला, या चहा घ्यायला मस्तपैकी. भेंडी वगैरे आपली तयार झालेली आहे छान अशी. तर चला आता चहा पिते मी. चहा तयार झालेला आहे. गॅस बंद करते आता. तर या चहा प्यायला कसा वाटला नक्की सांगा आणि चहा प्यायला या. चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.